अक्षरा पोचताच लग्नात आला मोठा ट्विस्ट, मारले एका दगडात दोन पक्षी. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनेलवर नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा. आता अधिपती आजीशी बोलू लागत असतो. अधिपती म्हणतो आजीला की एकदा आई साहेबांनी मास्तरीनबाईंना लिहून दिलं ना ते शाळेचं सगळं चांगलं होईल, त्यांचं पण लग्न होईल, मास्तरीनबाई पण घरी येईल, आमचा परत सुखाने संसार चालू होईल. तर आतलेच आजी पण म्हणते मला पण हेच हवंय, सगळं घर एकदम गोकुळ होऊन जायला पाहिजे. तेवढ्यात अधिपती पण म्हणतो हो आता असंच होईल. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे अक्षरा पण सांगते घरच्यांना की भुवनेश्वरी मॅडम यांना मला लिखित लिहून देणार आहे, ती शाळा वाचवेल असं, आणि मी त्या घरी परत जाणार आहे. हेच बाबा पण म्हणतात त्या भुवनेश्वरी मॅडम तुला लिहून देईल असं आल्या आयुष्यात होणार नाही. ती भुवनेश्वरी किती नालायक बाई आहे, किती नीच आहे ती, मी तिच्यासारखी बाई आल्या आयुष्यात कधीच पाहिली नाही आणि ती तुला लिहून देईल आल्या आयुष्यात असं कधीच होणार नाही. अक्षरा तू समजून घे, तू काय कटपुतली भावली का त्यांचं? ते म्हणेल तसंच वागायचं, ते म्हणेल घराच्या बाहेर जा तर तू घराच्या बाहेर जायचं, ते म्हणेल घराच्या आत ये तर तू घराच्या आत यायचं. तू त्यांच्या म्हणण्यानुसार अजिबातच वागू नको अक्षरा, प्लीज माझं म्हणणं तू ऐक. तेवढ्यात अक्षरा पण म्हणते आता बाबा मी त्या भुवनेश्वरी मॅडम सारखं नाही वागणार, आता मी जसं वागेल ना तसं त्या भुवनेश्वरी मॅडम वागतील माझ्याबरोबर. आतल्याच बाबांना हे ऐकून थोडंसं बरं वाटतं. तेवढं तिथे एक वकील येतो. वकील म्हणतो हे भुवनेश्वरी मॅडमनी तुम्हाला कागदपत्र दिले, त्यांनी तुमच्या नावावर शाळा केली. हे ऐकून अक्षराला ते एकदम शॉक लागतो. अक्षरा लगेचच म्हणते बाबा मी तुम्हाला म्हटलं होतं ना असंच होईल, बघा त्या भुवनेश्वरी मॅडम अशाच वागल्या. हे बघून तर बाबांना पण एकदम शॉक लागतो. बाबा म्हणता हे असं कसं काय झालं बरं, मला वाटलंच नव्हतं ही भुवनेश्वरी बाई अशी वागेल, ती इतकी नालायक बाई, ती लग्नासाठी तिच्या काही पण करू शकते म्हणजे. तर अक्षरा पण म्हणते हो बाबा ती त्यांच्या लग्नासाठी काही पण करू शकतात, मागच्या वेळेस पण पाहिलं ना त्यांनी मला फार हॉस्पिटलमध्ये पाठवून दिलं होतं, ते कशा वागल्या होत्या, ते लग्नासाठी काही पण करू शकतात. हे ऐकून बाबांना पण थोडासा शॉक होतो. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे भुवनेश्वरी बोलू लागत असते. भुवनेश्वरी म्हणते आता सुनबाईंपुढे काही पर्याय उरला नाही, आम्ही त्यांची अट पण मान्य केली, आता त्यांना परत घरी यावाच लागेल आणि त्या जर घरी आल्या तरी चारुहास पण पुढे काही करू शकणार नाही, त्यांचं आणि माझं लग्न होऊनच जाईल. आता आता भुवनेश्वरी ह्या भ्रमामध्ये राहते, तिचं आणि चारुहासचं लग्न होईल, पण प्रेक्षकांना तसं अजिबातच होत नाही. आता अक्षरा घरी आल्यावरती असा एक प्लॅन करणार राहते, त्याच्याने तिचं लग्न तर अजिबातच होत नाही. चारुहास पण एक नवीनच प्लॅन करतो, त्याच्याने भुवनेश्वरी ते एकदम ऐनवेळी अडकते. तर भुवनेश्वरीने मागच्याच कशी चाल खेळली होती, अक्षराला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये पाठवून दिलं आणि ते लग्न ती करायचं तिथे प्रयत्न करत होती, पण ह्यावेळी तसं अजिबातच होणार नाही. ह्यावेळेस आता अक्षरा असं काहीतरी करेल तर त्याच्याने भुवनेश्वरीलाच डायरेक्ट ती हॉस्पिटलमध्ये पाठवेल आणि हे लग्न अजिबातच होणार नाही. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये नेमकं पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला शिकवीन चांगलाच धडा ह्या मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.